maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलेलं आहे. ज्ञानबा तुकारामांच्या गजरात अवघा मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालताच पालखीचा इनामदार वाड्यात पहिला मुक्काम असेल. तिथे रात्री आरती मग कीर्तन होईल. लाखोंच्या संख्येनं देहूत वारकरी दाखल झाले. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा तीनशे एकोणचाळीसावा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडलाय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक देहूत दाखल झाले होते. ज्ञानबा तुकाराम आणि ज्ञानोबा माऊली तुकारामांच्या गजराने अवघी देहू नगरी दुमदुमून गेली होती. कालपासून देहूत गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. इंद्रायणी तीरी वैष्णवांचा मेळा भरला होता. सकाळी इनामदार वाड्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पूजन करण्यात आलं. तिथून टाळ मृदुंगांच्या गजरात मुख्य मंदिरात पादुका आणण्यात आल्या. काही वेळातच अश्व आणि दिंड्यांचं देऊळवाड्यात आगमन झालं. काल्याचे कीर्तन झाल्यानंतर ठीक पावणे तीनच्या सुमारास तुकोबांच्या पालखीने ज्ञानबा तुकारामांच्या गजरात पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं आणि यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त होता. चोरीच्या घटना घडू नयेत म्हणून साध्या वेशात पोलीस फिरत होते. चोरट्यांवर आणि संशयितांवर पोलिसांची नजर होती.
वहिनी, काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी आलात, संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होते, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
गेल्या अनेक वर्षापासून मी ह्या पालखी प्रस्थानासाठी उपस्थित राहत आलेली आहे. यावर्षी सुद्धा मंदिर ट्रस्टने मला इथे आवर्जून आमंत्रण दिलं आणि मी या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. नेहमीप्रमाणेच भक्तगणांचा उत्साह अतिशय जोशपूर्ण आहे आणि या जोशपूर्णामध्ये आम्ही अभिषेक केलेला आहे. आता पांडुरंगांनी एवढीच मागणं केलेलं आहे की यावर्षी पाऊस जरी पडला असला तरी काही भागामध्ये आपल्या पावसाची कमतरता आहे. सगळीकडेच खूप चांगल्या प्रकारे पाऊस पडू दे, माझा शेतकरी राजा सुखी कसा राहील यासाठी पावसाची अतिशय गरज आहे. सगळीकडे पाऊस पडू दे, माझे सगळीच जनता सुखी समाधानी राहू दे ही मी पांडुरंगाच्या प्रार्थना केलेली आहे.
वहिनी, तुम्ही प्रत्येक वर्षी येत असता, पण आज तुम्ही खासदार म्हणून या ठिकाणी प्रथमच आलाय, काय आनंद वाटतो?
मी पहिल्यांदाच खासदार म्हणून इथे उपस्थित राहिलेली आहे. ही माझ्या मतदार जनतेने आणि माझ्या पक्षाने एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. जनतेची सेवा करण्याचा मोठा प्लॅटफॉर्म दिलेला आहे आणि नक्कीच मी माझ्या कामातून जनतेची सेवा करून नक्कीच मी माझी भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठीही मी देवाजवळ प्रार्थना केलेली आहे की ती चांगली पार पाडण्यासाठी माझ्याकडे शक्ती दे. Thank you, thank you, thank you.
Thank you. सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव, एवढंच मी अं, आज तरी. आणि आज हे पालखी प्रस्थान अ, इथून सुरुवात होते आहे. ही पालखी आ- अनेक भक्तगण जात आहे त्याच्यामध्ये, अ, ती सुखरूप अ, सगळ्यांना अ, हो पूर्ण होऊ दे आणि सगळ्या भक्तांना पांडुरंगाचं अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन घडू दे, त्यांच्या मनातला पांडुरंग त्यांना भेटू दे, असं मी आज अ, या चरणी सांगते. Thank you.
Pune तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.